आले की मग काय खरं नाही, झोपायला जागा ताडपदरी हातरायची.
हे लता त्या लता त्या हा हा
सगळे माय माय त्या सगळं पूर्ण भरतं हिरवे फॅमिली.
हा. सगळं जाम.
मला कोणाच्या पैशाची भाषा नाही, पैसे लागले की देते ती काय नाही, फक्त माणूस आला गाठ पडून ना समाधान करतो.
नाही, बरोबर.
आता आमचं फिरायला बंद झालं. गेलो एकदा आमच्या येतो दोन तीन राहिलो तो सदा पैक्या राहिलो. मग काय आमच्या संगीतापाशी एक दोन दिवस राहिलो, कृष्णापाशी एक रात काढलो.
हा
सगळे पोळ्या कपडे युक्त कपडे घेऊन आला या आईला असं म्हणते का.
सगळीकडे.
मग माझ्या ते ह्या आली सुखाची बायको निशा, मग इथं उतरलो साला मग निशा मी आलो घातला त्यावर नाही.
हा निशा काकी. हम्म. हम्म.
हे पोरांना बसा आज्ञा
तंबाखू आजोबा अजून खाताय का तंबाखू?
हा कवा आता खातो दिवसात एक दोन तीनदा, सकाळपार एक दोनदा
हा मग एवढी झाली की चार पाच वेळा.
पहाटे एकदा.
होय तेवढे खातो. नाही काय नाही नाही जास्त असं त्याला
बंद करा आता.
तुला काय समजलं? <laughs>
सगळ्यांना कसं
काय कळलं?
आत्या व्हिडिओ करताय.
चार पाच दिवस झाले गिराणा नेलं लोकांनी ते एकतीस लाखाला.
नका जीव आजोबा.
काय करायचं, पोरगा आता लागला स्कूल शाळेवर शिपाई म्हणून, बाप होता शिपाई म्हणून.
हम्म. हम्म.
हम्म.
त्यांच्या जागेवर
लय चांगलं.
हम्म.
काय करायचं, पोरी दोन आहे का आहे का जागा चांगला आहे.
चालतं, काय करायचं आता?
अहो
यांच्यात एक आहे ना स्थळ, जनावराचा
जागा.
पोरगा बँकेत होता याचा.
डॉक्टर आहे म्हणून मुलगा, पण वय लहान असेल ना त्याचं?
एकवीस पूर्ण नाही त्याला.
अरे देवा, मग नाही नाही आमची दोन हजारची.
आमच्या दाजीचा मुलगा आहे, आत्या म्हणते जनावरा डॉक्टर.
त्यांचे मोठे दाजी नाही का, त्यांची गाडी आणली आता ती, त्यांचा मुलगा जनावरांचा डॉक्टर आहे.
हा हा
चांगलं आहे त्यांचं घरचं शेती ते, पण तो बारका आहे, वय लहान आहे त्याचं.
वय लहान आहे वय.
हे आता असंच होतं त्यावेळेस त्याला व्हावं. तिला लतीला म्हणतो तो ह्याचं पोरगा आणला होता, आला होता, आई वडील सगळे आणखी पोरगा बँकेत होता, सगळं जाऊन पास केलं, सगळं झालं.
हा
मी गावात येऊन त्यांना शंभर चहा पाणी केलं आणि लताला म्हणलं जाऊ आता जाऊ.
आपल्यात काय होतंय, आपल्या समाजात नाही ते पोरं एवढे शिकलेले कमी आहेत पोरं.
मी हे म्हणजे मी पोरगी
शिकलेली कमी.
शिकलेली.
पोरांचा लय प्रॉब्लेम आहे सगळा.
एवढ्या लांब देत नाही म्हणजे मग
मी पण एक
हम्म.
आता काय बोललो काय,
काट्याला पिलं मला असं कोणतरी विचारायला पिलाचं
हम्म.
अंकुश नाही काढलं होतं होतो मी
पाहून.
हम्म.
नाही म्हटलं. मी इंजिनियरला देईन. काय इंजिनियरला देते आज आपल्या पूर्वीच्या बापाच्या काय
इंजिनियरचं बी नाही काय, पण ते असेल तर आहे, नाही तर पोरांचं बिघड. इंजिनियर लोक आहेत ना, मी बघतोय आपल्या आता माझ्यातले जोडीतले किती पिते
हम्म.
दारू.
पिणारे पिणारले
लय लय पिणारी हाय तर बाहेर येते.
नंतर जा म्हणून माणसं गेलं
बाहेर पिणं म्हणजे स्टाईल झाली.
पोरं आजकाल निर्व्यसनी नाहीत.
नंतर.
ये बाई ये.
आपला समाज अजून लय महाग आहे.
हा मागास
आता कुठं तरी एक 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 पुढं चाललाय.
काय होतंय, पोरांच्या हातात गेले की हवेत जाते ते पोरं भरपूर लगेच पितात.
काय त्याच्या आईला त्या हाक्याचा हाक्या हाक्याचा पोरगा बोलला बाबा त्या
सगळेच इंजिनियर पुढे जाते ते असं नाही. शंभर झाली तर त्यातली पन्नासच सक्सेस होते ती सगळ्यांना हे नाही.
हो हो.
हाके म्हणून कुठला तर पोरगा आहे ते मी ह्याच्यावर ऐकले फोनवर त्या इलेक्शनाच्या आपल्या ह्याच्या आरक्षणाच्या मराठ्याच्या वक्ताच्या ज जरांगे पाटील काय
हम्म.
हा जरांगे.
त्याला एवढं बोलला बाबा
हा
लक्ष्मण हाके,
निवार बोलते पोरगा
हा
लक्ष्मण हाके सोलापूरचा आहे ते.
काय नाव आहे म्हणला हा लय बोलतो
हा
हा
निवार.
ते काय आहे का, ते काय नाही, सगळे स्वतःचा संसार करते ते.
हं.
हा हो.
आपलंच आपणच वेडे, आपण मागं पडतोय त्यांच्या, असं झालंय.
एवढंच म्हणला नाही. आमच्या जातीचा पडोळकर साहेब एक निवडून आल्यात, आमदार झाल्यात, पण आमच्या समाजासाठी काही ते बोलत नाही.
हं.
हा
का तर त्याला जागा मिळली भाजपमध्ये.
बस इथंच बस, इथंच बस.
ते कसं बोल काय खातो बाबा खा खा.
आवडते खायला आवडते जरा.
लता बघा जरा माणसात नको वाटतं तिची मोड गेलाय ना.
कंटाळी काय आली मका गोळा करून त्या पावसात.
गप बस ना पागल, मूर्ख आहे का तुम्ही पोरी?
नाही तुला वाईट वाटतंय
खूपच
हा,
अजून.
हा म्हणताना मोड तिचा नाही तेवढा.
झाले.
नाही, ती बाहेर गेल्या म्हणून आली इथे का नाही वॉशरूमला गेली.
एवढं बोलते असते सगळं
<laughs>
ते आमच्या
नुकसान.
आणि गप्प की पागल आहे काय, असं नाही करायचं.
बाच्याचं वय कमी आहे नाही तर त्याला बघितलं असं झालं, पण त्यांच्या डोक्यात पण नाही अजून.
नाही, नेहाचा स्वभाव ना आणि तिचा स्वभाव एक नंबर आहे.
हं.
शांत आहे हे ते एकदम
हम्म.
वय नसलं आता वय
मनमिळाऊ.
गप बस,
असं ते तर बावीस तेवीस
एकवीस वय पूर्ण व्हायचंय,
त्याचं एकवीस नाही आहे.
गप बस ना.
नाही मिळाला.
एकवीस पूर्ण व्हायचंय त्याला.
नाहीतर ते चांगलं आहे ते घरचं हे ते. माझ्या पण डोक्यात आलत पण
कोणी निहार पण तेवढी झाली नाही.
नाही नाही, वय जास्त आहे नेहा दोन हजारचे
नेहाने जास्त आहे त्याला.
ते ताट
पंचवीस आहे.
नाही, त्याचं
बघायला तर ठेव
हं.
कमी आहे त्याचं वय,
हम्म.
पण खातात नाही ठेव बघायला.
त्याला पाच आहे तो अजून, पंचवीस एकवीस पण नाही पूर्ण त्याला.
पूनम घे ना चिवडा.
खाल्लं मी.
काय खायचं ग बाई.
त्याला त्या दिवशी ते मोबाईल घ्यायचा आहे त्याला.
हं.
त्याला आता दीड लाखाचा मोबाईल घ्यायचाय.
ऐ गं, दीड
हम्म.
केळीची बाग गेली आता दोन तीन लाखाची त्यांची केळीच.
लाखाला. हं.
केळी
हं.
हा नुसती केळी.
दहा लाखाची केळी होईल
त्या वसई वसई
कसली आहे हो केळी मी.
मग
देशी नव वसई.
हा
एक्सपोर्टला बाहेरच्या देशात जाते, पॅक बॉक्स पॅक करून
हा
आता वसई केळं वेगळी आणि
एक्सपोर्टचे आहे, एक्सपोर्टचा निघला मग.
हा
देशी आमच्या इकडच्या भागात वेगळी. तिथे
नाही नाही, हा वसई
वसई वसई केळी हा.
बी वसई राहिल्या नाही.
वसई मोठे मोठे केळं डायरेक्ट.
हं.
मोठ्याचा भाग ना जातीत फरक.
हा तेच की म्हणजे
एकटे केळं मोठी एकटं घड लांबताय ते केळी तुमच्या
हो
हा
असं
उचलती
ये बोला इकडे
वाटतंय झाड.
हो
जा.
बरोबर आहे. हम्म.
त्यांचं चांगलं आहे सगळं घरचं.
ट्रॅक्टर हे.
अगं असून काय त्या मापाची बोलली ना का आपल्याकडं.
ते तुम्ही काल सांगत होता जमीन बघायला गेलतो, तुम्हाला कसं फसवलं तिकडं ती जतला जतला काय सांगत होता? अंको आपण जागा घेतली, कसं फसवलं होतं त्या आकडेवारी काय सांगत होता की तुम्ही?
हा
काय सांगत होता ते काल?
काय मला कळलं नाही तू काय बोल. आपण आपण जागा घेतली.
जतला काय ती सात बारा चुकीचा निघाला जमिनीवरचा काय म्हणत होता काल ते?
हा हा
कोल्हापूरला.
हा.
कोल्हापूरलाच जातला.
हा काय काय झालं त्याचं ते?
काय झालं, अंकुश होता कोल्हापूरला. शिरमानान तिने एक जागा ठरवली एका मालकाला, त्यातनं रोड गेलता त्या पुढारी येते.
हम्म. हम्म.
पाचशे रुपये सात मला जागा दावा नेलं तर ते कुणाचा माणूस आहे, आपला पाहुणाच आहे, त्याच्या घरात जाता तिचे ती म्हणला की रोडच जागा केलाय म्हटली.
हम्म.
म्हटला कशाला घेताय, खरोखर जाऊन उतारा बघितला रोड आहे चालतो.
हम्म.
एक वर्षाने इथं आला आपण आणि ते शेमड्या रामा त्याचा बेहोना एक एजंट एक कोळी, या दोघा ठिकाणी कचेरीच्या वरलीकडच्या बाजूला जागा ठरवून एक हजार रुपये साथ देऊन आला की अंकुश व्हायचा.
हम्म. हम्म. हम्म.
दादा म्हटला.
आणि ते आतलं लोटायला इटाचा झाडू आहे.
गप किशू, नको ना ओरडू, दुखतंय ना. मयूर कुठे? मयूर लोटू
टोकराच्या लेंड्या ह्यांना.
फोटो काढ.
फोटो काढू.
पुढे ये.
Good morning guys.
सोड, जाऊ दे आता. सोड.
काय? बांध की मग. मला नाही येत बांधायला. मला शिकवलं नाही. नाही येत मला.
बंद कशाला केलाय? बांध म्हणतोय इथं.
हा.
बाबानं बांधलंय.
हाय गाईड्स, ही माझ्या गावची वाट आहे आणि ही माझ्या शाळेचा जुना रस्ता आहे. खूप सुंदर मस्त हा वैभव आहे. ह्याला मी पहिली चॉकलेट द्यायचे, आता हा मला गाडीवर घ्यायला आला. वैभव केसाचा टक्कल झाला रे मागणं. ही बामणाचं घर आहे. राहते ती का बामण तर? हा बामणाची विहीर आहे. हा मुलगीचा वाडा आहे.
हा, माझी उडी आहे म्हणायची.
किती छान दिसतात बघा ना. गया किती मस्त दिसतात ना. ए बाब्या, आता हे कुठं बांधाय घेऊन चालला बापू? घराला नाव दिलं नाही वे.
मात्र
हो दादा ताट चालतोय का?
आई म्हातारी.
तुम्ही ताट चालतोय बघ.
दादा ताट चालतंय, मी आता लंगडत चालतोय ग.
तांब्या किती आहे? मग चांगला निघाला. अग मग आरती तर निघाली.
काय बरं आहे का बाई.
होय होय, बरं आहे, बरं आहे.